हम आपको वो 5 गारंटी का जो कार्ड देंगे उसमें नीचे स्लिप होगा, नीचे स्लिप होगा जो आपको जिसके घर में आप लोग जाएंगे वो स्लिप आप भरोगे महिलाओं से, उनका नाम वो सब आप उनको ऊपर का 5 गारंटी का कार्ड वो दे देना और स्लिप जो है वो अपने पास। यहाँ पे महिला कांग्रेस ने ये काम किया है, क्योंकि हम महिला होने के कारण हमारा एक प्लस पॉइंट ये है कि हमारे लिए डोर टू डोर कैंपेन आसान होता है। मोनोरेल किसने चालू किया है?
हंडोरे सर.
क्या?
कांग्रेस. क्योंकि हम हमेशा उनके साथ में रहे.
नहीं नहीं, वो वैसे मैं कोई लीडर का नाम लेने नहीं बोल रही हूँ, मैं आपको ये बता रही हूँ वोट किया है
नहीं.
और पर्ची संभाल के रखने का.
और वो पर्ची आपको संभाल के रखना ही है, लेकिन एटलीस्ट आपको जो पर्ची निकल रही है ताबड़तोड़ आपको पता चलेगा कि आपने कांग्रेस को किया है तो कांग्रेस की पर्ची आई है, अगर नहीं आई है वो पर्ची तो सीधा ऑब्जेक्शन उठाना है,
वो देखना चाहिए.
हाँ, विरोध करने का.
उसका विरोध करना है आपको। सब आपको सुनिए, पहली बात तो आपको आपके पोलिंग बूथ्स होते हैं वो सब चीज़ आपको ये करना है।
हम लोग का है ना पूरा वार्ड.
पोलिंग बूथ कहाँ पे है, आपके कौन से कौन से ये उधर लागू होते हैं, हर चीज़ आपकी वहाँ पे होनी चाहिए। आपको दो दो जन जाओ, लेकिन वार्ड में हर बूथ आपका कंप्लीट होना चाहिए।
म्हणजे माझ्या इथे 60 बूथ आहेत, माझे 60 आहे टोटल.
तेच मी बोली ना, म्हणून तुम्हाला 60 वॉर्ड आहे, म्हणजे तुमची कमिटी वॉर्डची, तालुकाची लोक तिथे राहणारी.
वॉर्ड आहे, 60 वॉर्ड आहे. हां हां.
राहुल गांधीजी साहेबांनी ते उद्घाटन त्याचं केलं आहे 5 गॅरंटी कार्डचा. ते 5 गॅरंटी कार्ड आपले 5 गॅरंटीज जे राहुल गांधीजींनी, श्रमिक आहे, किसान आहे, महिला आहे, युवा आहे आणि आपलं हे
शिक्षण.
शिक्षण, तर हे 5 गॅरंटी जे आहेत ते त्यांनी ते कार्डवर बनवलेलं आहे. खाली आपल्याला एक स्लिप आहे. महिला काँग्रेसनी ते, महिला काँग्रेस असू दे, बेसिक काँग्रेस, दिल्लीमध्ये त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आपण ते डोर टू डोर जाऊन कॅम्पेन करून ते स्लिप भरून घ्यायचं. या कोई कंपनी में जाती है, जैसे पहले तो मैंने देखा कि कोई क्लिप बनाने का इसमें रहता है, रबर बनाने के इसमें, टिकलियों का इसमें जाते हैं, बहुत सी गारमेंट में जाते हैं धागा काटने, ये करने, तो बेचारे लोग को वो उतना ही कमरे का ही बेचारे लोग को काम मालूम रहता है। आमची ऑल इंडिया काँग्रेस महिला अध्यक्ष अलका लांबाजींनी आम्ही जेव्हा दिल्लीला त्यांची भेट घेतली, आम्ही त्यांनी सांगितलं की 5 गॅरंटी जे कार्ड ज्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि महिला काँग्रेसनी डोर टू डोर कॅम्पेन हे सुरू करायला पाहिजे, कारण ऑलरेडी आमच्याकडे ते पॅम्पलेट्स 5 गॅरंटीचे आलेले आहेत. आम्ही डोर टू डोर कॅम्पेन आमचं अर्धं महिला काँग्रेसचं सुरू झालेलं आहे बाकीच्या जिल्ह्यामध्ये. तर मी जिल्हा वाईज मीटिंग घेतलेलं आहे की त्यांना इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट हे आपलं कॅन्डिडेट आहे, फक्त काँग्रेस आहे किंवा हे नाही की काँग्रेस, NCP, Shiv Sena, Samajwadi party हे जे आपल्याबरोबर आहेत कॅन्डिडेट्स, जो कॅन्डिडेट येईल त्याच्यासाठी महिला काँग्रेसनी घराच्या बाहेर येऊन काम करायला पाहिजे.
महिला नेमक्या मतदानाच्या वेळेला घराच्या बाहेर पडत नाही, तर यावर्षी तुम्ही मतदार किंवा महिला मतदारांना घराच्या बाहेर येण्यासाठी कशा प्रकारे सांगाल?
तुमची ही गैरसमज आहे की महिला बाहेर येत नाही वोटिंगमध्ये, पण जर तुम्ही बघितलात तर जेव्हा वोटिंग बूथमध्ये तुम्ही जेव्हा बूथमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला महिलांची रांग दुपारनंतर भेटेलच. कुठल्या कुठल्या महिलांना मला वाटतं घरापासूनच सांगितलं गेलं आहे निघायचं नाही किंवा जायचं नाही, त्या बिचाऱ्या बायकांना माहीत नसतं किंवा किती बायका असं असतं जे भाडोत्री असतात त्यांना हेच माहीत नसतं की काय आहे काय नाही, कुठे वोटिंग असतं. तर आता आमचा हेच हेतू आहे की आम्ही घरोघरी जाऊन त्यांना समजूत घालायचं आहे त्यांना की त्यांची एक एक वोट किती महत्त्वपूर्ण आहे आणि महिला जर बाहेर निघाल्या तर एक महिला 10 महिलांना बाहेर घराच्या काढू शकते आणि त्यांना वोटिंग बूथपर्यंत घेऊन जाऊ शकते.
जसं वरिष्ठ मार्गदर्शन करतील तसंच आम्ही काम करू. महाविकास आघाडी आम्हाला जे कॅन्डिडेट्स देत आहेत आमच्या इथून दक्षिण मध्य मुंबईमधून, आम्ही महिला काँग्रेस पूर्ण ताकदीने प्रचार करू आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष अलकाजी लांबा आहेत, त्यांनी ज्याप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन केलं, आमच्या मुंबई अध्यक्ष आहेत अनिशाजी बागुलताई, त्या जसं आम्हाला मार्गदर्शन करतील त्याप्रकारे आम्ही आमचे कामं सुरू केलेली आहेत. आणि आजची ही मीटिंग त्याच संदर्भामध्ये आम्ही घेतली की इलेक्शनचं काम कशा प्रकारे करायचं आहे, घराघरामध्ये जाऊन माहिती कशा प्रकारे द्यायची आहे. थोड्याफार येत असतील पण इतक्या नाही. त्याच्यामध्ये पण आम्ही त्यांना गायडन्स करू की कशा प्रकारे वोटिंग कशा प्रकारे करायचं आहे किंवा आता इलेक्शन्स कार्ड बनण्यासाठी पण खूप सारं तांत्रिक अडचणी येत आहेत. तर आमचा आता तोच एक विषय, तो मुद्दा पण इथे मांडण्यात आला की खूप लोकांचे वोटिंग ID नाही आहेत, मग त्याच्यासाठी पण आम्ही एक कॅम्पेनिंग चालू करणार आहोत. सोल्युशन प्रत्येक महिलांचे काही ना काहीतरी वेगवेगळे रिझन्स आहेत आणि त्याच्यामधून आम्ही त्यांना कसं बाहेर काढायचं ह्याच्यासाठी पण आम्ही त्याच्यावरती आमचं वर्क इन प्रोग्रेस चालू आहे.